राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत बुधाराम सरनोबत यांचा वाढदिवस साजरा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सरनोबत यांचा सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रांतील व्यक्तींनी त्यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त करत क्षमतेचे आणि सहकार्याचे कौतुक केले. सामाजिक भान, पारदर्शक राजकारण आणि सामान्य जनतेशी असलेली जवळीक ही वैशिष्ट्ये विशेषत्वाने अधोरेखित करण्यात आली. Maharashtra अपडेट ट्वेंटी फोर परिवाराने देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि आगामी वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमात विविध स्तरातील नागरिक, पत्रकार, कार्यकर्ते, युवक आणि कुटुंबीय मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर सामाजिक उपक्रम जाहीर करण्यात आला. यामध्ये आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत आणि स्वच्छता मोहीम यांचा देखील समावेश होता. कार्यक्रमानंतर सामाजिक उपक्रम जाहीर करण्यात आले. यामध्ये आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत आणि स्वच्छता मोहीम यांचा देखील समावेश होता. वाढदिवसाचे औचित्य साधत एक सामाजिक जाणीवेने परिपूर्ण कार्यक्रम पार पडला आणि उपस्थितांसाठी तो प्रेरणादायी ठरला. Maharashtra update twenty four, Titwala.